सगळ्यांचा घ्या अमोल दादा. तर ऐका, सिमोन दादा नाही ना, बोला. संपूर्ण मार्केटमध्ये टॉपच्या वाघिणी म्हणजे एकदम टॉपर, यांना तोडच नाही. कालोड विक्रीला आल्याच्या नंतर 1.5 लाख रुपयाच्या कमी एक सुद्धा कालोड विकणार नाही. तर या पाचही पीसचे मी त्यांना 45,000 रुपये प्रतिनग सांगितलं होता, पण आमचे जिवलग मित्र आहेत, त्यांना आम्ही 40,000 रुपयाची रेंज सांगितली.
बरं.
ते 30,000 रुपये म्हणते, त्यांना मी 40 म्हणलो, पण मला 40 कोणी देणार नाही आणि आमचे सिमोन दादांना सुद्धा 30,000च्या रेंजनी कोणी देणार नाही.
होय. हा. हा. बरं, एक मिनिट ऐका, यांचे 30 जाऊन द्या, तुमचे 40 जाऊन द्या, 31,000 दिल्या फक्त.
हा हा, अहो लय कमी होते.
मग मारा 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 मारा
काय करायचं सिमोन दादा? काय करायचं सुंदर? काय करा, मारून टाका. पाहू शकता मित्रांनो, अशा टॉपच्या वाघिणी घ्यायला सुद्धा असा टॉपचाच वाघ लागतो. मारू शकता, मारा तुमच्या हाताने.
मारा
सुंदर दादा, गुड्डू शेठ, पाच कारोड घेऊन दाबा.
मारा.
हा, पाहू शकता मित्रांनो, वर गोट करा सिमोन दादा. एक, दोन, तीन, चार, पाच. पाचची वाघिणी एकदम बरोबर. पलीकडे संपूर्ण दाखव कारोडीचे.